Sindphana नदीच्या बंधाऱ्याला वरून जे झाडं वाहून आले ते अडकले आणि त्यामुळं नदी तुंबली गेली आणि नदीचं पूर्ण पाणी धारवंटा गावाच्या बाजूने सर्व शेतामधून वाहिलं. त्याचे दुष्परिणाम असे झालेत की शेतकऱ्यांच्या विहिरी असतील, शेती असेल, शेतातले सर्व पिकं असतील, सगळे इथं पाण्याने वाहून गेलेत. आता हे तुम्ही माझ्यासमोर जी विहीर बघतायत, ही विहीर पूर्णपणे पाण्यामध्ये बुजून गेली आणि सगळीकडनं माती आता विहिरीत गेली. ही विहीर पूर्ण बुजली. अचानक आलेल्या पाण्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली. समोरच्या शेतामधून जवळपास 1 किलोमीटर अंतरापर्यंत हे पाणी नदीपात्र सोडून पुढं गेलं होतं. आत्ता गावकरी आहेत माझ्यासोबत, शेतकरी पण आहेत. खरं तर इथपर्यंत आमदार असतील, खासदार असतील किंवा तलाठी, तहसीलदार ह्या सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर गेल्याशिवाय शेतकऱ्याच्या भावना कळणार नाहीत, शेतकऱ्याचं नुकसान काय झालं हे सुद्धा कळणार नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर प्रशासनाने यायला पाहिजे, परंतु आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपण हे प्रशासनापर्यंत आणि संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवणारच आहोत. आत्ता आपल्यासोबत इथं शेतकरी आहेत. ही परिस्थिती जी आज निर्माण झाली आहे, काय सांगाल नेमका शेतकऱ्यांचं काय काय नुकसान झालं?
आता एवढं अति नुकसान झालं याच्यामध्ये, विहीर तर पूर्णच गेलेली आहे. कपाशीचं तर काहीच राहिलेलं नाही. एवढं नुकसान म्हणजे जमीन पूर्ण चाटून गेलेली आहे, जमिनीमध्ये काहीच राहिलेलं नाही पूर्ण. आता त्यातला केवढा म्हणजे येऊन बसलेला आहे, जमीन नापीक झालेली आहे. म्हणजे आता शेतकरी किती जरी त्याची पूर्ण पिढी गेली तरी तो सुधरू शकत नाही, कारण त्याला आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. आता दुसरा काय पर्याय? आता काहीच राहिलेलं नाही, काय खायचं त्याला शेतकऱ्यांनी? एवढी अवस्था बिकट.
यापूर्वी तर एवढं पाणी आलं होतं?
नाही आलं कधी, एवढं पाणी कधीच नाही आलेलं, एवढं पाणी कधीच नाही. हे पाणी आलं म्हणजे जवळ बंधारा इथं आणि बंधाऱ्यामुळं हे पाणी यायला लागले, कारण हे बंधारा जर नसेल तर आम्ही सुखी राहू, कारण हे बंधाऱ्यामुळं सगळं अशी अति नुकसान व्हायला लागले. बंधारा नाही पाहिजे, एक तर पाहिजे तर चांगल्या पद्धतीचा पाहिजे. तिकडं गोदावरीला त्याला बंधारे जसे आहेत त्या पद्धतीचा पाहिजे, म्हणजे तर आमचा काहीतरी फायदा होईल. असा बंधारा लय जवळ आला आहे आणि या बंधाऱ्यामुळे एवढी अवस्था अशी जमीन झाली आहे.
ही नदी पूर्वेला वाहते, तुमचं रान जर आपण बघितलं तर उत्तरेला आहे.
हो. हो.
पूर्वेला वाहणारं पाणी हे इकडं उत्तरेकडे कसं गेलं?
ते याच्यासाठी गेलं ना, बंधाऱ्याला पूर्ण झाडं अडकले आणि झाडं अडकल्यामुळं पूर्ण बंधारा थांबला, पाणी थांबलं तिथं आणि त्याचा तुंब आल्यामुळं इथं जमीन जिथं जिथं रस्ता भेटल त्या त्या जमिनीचं पूर्ण असा नासाड करीत पूर्ण काहीच म्हणजे माती ठेवलेली नाही.
त्यामुळे इकडं पाणी
ही जमीन किती वाहून गेली पहा. त्याच्यासाठीच हे म्हणजे त्या बंधाऱ्यामुळेच हे कारण आहे, दुसरं काय.
आता ही जी विहीर गेली,
हा, बंधाऱ्यासाठी, बंधाराच आहे याला कारणीभूत, दुसरं काय.
पंचनामा झालाय?
हा, पंचनामा नाही, कुणी आलेलंच नाही इथं आजपर्यंत. जरी आले तरी गावातून रोडून इकडून तिकडून जरी आले आमदार खासदार तरी ते जवळून जाते, तिकडं इकडे येत नाही कुणी रोडकडं. म्हणजे रोडच्या जवळ, गावाच्या जवळ येतात, गावात 10-5 लोक जमा करतात, तिथं आले तिथं पाहतात, ते चालले. असं इतक्या लांब कोण येतं? सिंदफणाच्या कडलं कोण नाही आलेले, इथं इथं कोण नाही आलेलं.
हे नुकसान अजून त्यांनी
नाही नाही पाहिलेलंच नाही. हे आता आज तुम्ही पहिल्यांदा इथं आलात आणि तुम्ही पाहिले, बाकी कुणी पाहिलेलं नाही.
काय सांगाल शासनाला?
आता शासनाला एकच विनंती आहे, जर याला काही जर नुकसान भरपाई तुम्ही सर्व पूर्ण 100% तर देऊ शकत नाही ना, आम्हाला माहिती आहे आमचं जेवढं गेलं. आता इथं कमीत कमी 10 लाखाच्या पुढचीच नुकसान आहे.
कमीत कमी. पण तेवढं तुम्ही देऊ शकत नाही, पण काही ना काहीतरी शेतकरी वाचन, कारण त्याला जगाया अशी इच्छा व्हावा, असं काहीतरी तुम्ही पालकमंत्री आणि आपले मुख्यमंत्री यांनी एवढंच आम्हाला काहीतरी द्यावा फुल ना फुलाची.
तर बघू शकता इथं अद्याप महसूलचे असतील किंवा खासदार असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, आमदार असतील, कोणीच अजून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत इथं पोहोचलं नाही. फक्त ज्या गावांमध्ये पाणी घुसलंय, लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, तिथं गेले असतील बरेच लोक, फोटो सेशन झालं असेल, पण शेतकऱ्यांच्या ह्या खऱ्या वेदना अजून कुणी जाणून घेतलेल्या नाहीत. ह्याच वेदना दाखवण्याचं आपण काम करतोय. ही विहीर पूर्ण पाण्यामध्ये गेली. एक विहीर बांधायची म्हणलं तर इथं 10 ते 15 लाख रुपये खर्च होतो आणि आता या शेतकऱ्याने कुठून पैसे आणायचे हा प्रश्न निर्माण झाला आहे. ही संपूर्ण शेती जर आपण बघितली, आता इकडं पुढं जर बघितलं तर ही जी नदी आहे ही पूर्व पश्चिम म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेला वाहणारी नदी आहे सिंदफणा. आणि ही नदी परवा अशी वाहत होती की इथं पूर्ण ते बंधाऱ्याला लाकडं आणि झाडं अडकल्यामुळं ही नदी दक्षिण उत्तर वाहिली आणि इकडं उत्तरेकडं म्हणजे धारवंटा गावाकडं घुसली. तिकडं पाठीमागं जिकडं जागा मिळेल तिकडं पाणी गेलं. इकडं सगळं जवळपास 30-40 फूट उंचीवरती पाणी सगळं होतं आणि सगळे घरं, सगळ्यांचे जनावरं, गाई गोठे सगळं पाण्यामध्ये गेलेलं आहे. विहिरी पडल्यात, शेतीचं नुकसान झालं आहे, पिकं पाण्याखाली गेलेत, मोसंबी असेल, फळबागा असतील, सगळं इथं सगळं नामोनिशान मिटलं आहे त्याचा. आणि आता शेतकरी मात्र हतबल झाला आहे आणि शेतकऱ्याची ही आर्तहाक आता सरकारला नेमका ऐकायला मिळणार आहे की नाही, कारण सरकारला कधी कळतं की ज्यावेळेस लोकप्रतिनिधी असतात ते शेतकऱ्याच्या बांधावर गेले आणि त्यांनी जर आपले प्रश्न उचलून धरले तर हे सरकारच्या लक्षात येत असतं. परंतु इथं असं झालं आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, हे मात्र अजून शेतकऱ्याच्या शेतात, शेतकऱ्याच्या बांधावर कुठंच दिसत नाहीत. त्यामुळं आता शेतकऱ्यांपुढं मोठा प्रश्न आहे, आमच्या ह्या भावना कुणी जाणून घेणार आहे की नाही? कारण शेतकरी 2-3 दिवस झाले रडून रडून आता त्यांचे डोळेसुद्धा सुकलेत, कारण आमची ही आर्तहाक ऐकायलाच कुणी नाही आहे. कारण असतं कोण? आमदार आणि खासदार. आता ज्यांना निवडून दिलं तेच लोक आमच्याकडे येत नाहीत, मग आमच्याकडे कोण पाहणार? सरकार आमच्या भावना समजून घेणार आहे की नाही? आमचे हे 20-20, 25-25 लाखाचं जे नुकसान झालं आहे ते सरकार देऊ शकणार नाही, आम्हालाही माहिती आहे. मात्र आम्हाला काही ना काहीतरी भरीव त्यांनी या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि हा शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, पुन्हा उभा राहिला पाहिजे. यासाठी सरकार मायबापने यांना मदत नक्कीच केली पाहिजे. अजूनही माझी महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून बीडचे कलेक्टर असतील, खासदार असतील आणि गेवराईचे आमदार असतील यांना विनंती आहे की आपण या शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आपल्याला नेमकं काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.